देशी गायींना राज्यमाता गोमाता दर्जा देण्यात आलेला आहे. गोपालन व्यावसायिकांनी या निर्णयाचं स्वागत केलं आहे. राज्य शासनाच्या निर्णयाचं स्वागत करण्यात येत आहे. गायींना राज्यमाता गोमाता दर्जा देण्यात आलेला आहे. राज्य मंत्रिमंडळ बैठकीत हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. गोपालन व्यावसायिकांनी या राज्य शासनाच्या निर्णयाचं आता स्वागत केलं आहे. दरम्यान आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे यांनी या निमित्ताने गोपालन व्यावसायिक भगवान ठाकरे यांच्याशी बातचीत केली आहे, पाहूयात.
प्राचीन काळापासून गायीला एक वेगळं महत्त्व प्राप्त झालेलं पाहायला मिळतंय. धार्मिक, वैज्ञानिक आणि आर्थिकदृष्ट्या गायीकडे जर पाहिलं गेलं तर त्याला कामधेनू म्हणून देखील संबोधलं जातं आणि याच गायींना आता राज्य शासनाने गौमाता म्हणून, राज्यमाता गौमाता म्हणून दर्जा देखील दिलेला आहे आणि यामुळे आता शेत शेतकऱ्यांना देखील मोठा दिलासा मिळणार आहे. अनेक शेतकरी हे गायीला खर्च, गायीला सांभाळण्यासाठी खर्च मोठ्या प्रमाणात असतो म्हणून गाय गोपालन जे आहे ते सोडून दिलं होतं. मात्र आता राज्य शासनाने हा निर्णय दिल्यानंतर शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे. प्रत्येक शेतकऱ्याला गायी मागे पन्नास रुपये अनुदान जे आहे ते राज्य शासनाकडून देणार आहे. आपल्यासोबत या गौशाले जे गायींना जे सांभाळतात ते गौरक्षक आहेत. सर, कशा प्रकारे या शासनाच्या निर्णयाकडे पाहता? अनेक शेतकरी जे गायीचं पालन सोडून दिलेलं आहे ते पुन्हा या व्यवसायाकडे येतील?
अ, नक्कीच. अ, ह्या चांग निर्णय चांगला निर्णय श- सरकारचा. या निर्णयामुळे अ, शेतकरी पुन्हा गाई पालन या व्यवसायाकडे वळतील. अ, आपल्याला गाईपासनं गोमूत्र, शेण आणि दूध या तिन्ही गोष्टी मिळतात आणि त्या तिन्ही गोष्टी आपल्याला चांगल्या उपयोगाच्या आहेत. अ, आता शेतकरी अ, सध्या गोपालनापासून दूर गेलेला आहे, त्यामुळे आपल्या शेतीला आता अम, शेणखत मिळत नाहीये आणि सगळीकडे आपण युरिया वापरतो, त्यामुळे आपल्याला अ, आजार वगैरे वाढलेले आहेत आणि पुन्हा या व्यवसायाकडे शेतकरी वळल्यास आपण अम, आपल्या शेतीचा दर्जाही सुधारेल आणि आपल्या आरोग्यामध्येही सुधारणा होईल.
राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात गोपालन देखील केलेलं पाहायला मिळणार आहे. कुणाल भोईटे, जय महाराष्ट्र न्यूज, ठाणे.